नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला बाजारामधील खिलार गाय बाजार याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपारी 2 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजारामध्ये खिलारमध्ये खिलार गाई, खिलार खोंड, खिलार बैल, शेळी, मेंढी, बोकड, HF गाई, HF पाड्या आणि म्हैस हे सर्व काही प्राणी तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहेत. एक वेळा बाजाराला अवश्य भेट द्या. तसंच मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनलला असेल चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब समोर घंटा बटन दाबा. तसंच मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्ही फेसबुक पेजला पाहत असाल तर फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. तसेच आपण कोणत्या भागामधून हा व्हिडिओ पाहतात हे नक्की कमेंट करायला विसरू नका. चला तर पाहूयात खिलार गाय बाजार याबद्दल सविस्तर माहिती. गायींची किंमत, त्यांचं वेत, दूध देण्याचं प्रमाण, बाकी दिवस हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. काय म्हणता गायची किंमत?
तिचं 55,000.
55,000. वेत किती आहे?
तिसऱ्यांदा आहे.
दुधाला कसे आहे?
2-2 लिटर गॅरंटीड दूध आहे.
बरं, आता दिवस किती बाकी आहेत काय?
अजून 20 दिवस, 20.
वळू कुठला भरलेला आहे काय?
ते बागलवाडीचा भरला.
बागलवाडी. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आनंद नामदेव पवार, 9623 9623 9623950344.
मित्रांनो, एकदम शांत स्वभावाची गाय आहे. जर आपल्याला पाहिजे असेल तर व्हिडिओमध्ये सांगितलेल्या नंबरला कॉल करा. काय म्हणता समोरच्या गायची किंमत?
22,000 सांगतोय.
बरं, वेत किती आहे?
पडायची गाय दिली. हां, दुसरे त्याचे
वेत दुधाला कसे आहे?
दोन दोन देते वासराला पाजून.
बरं, आता सिमेंट भरलं आहे का वळू दाखवला आहे?
ते काय माहीत ना, आपला व्यापार आहे.
बरं, ही
हां, ती दिलेली काय आहे 22.5ला.
किती विकली ती? बरं, तिचं वेत किती होतं?
तिसरं होतं.
दुधाला?
अडीच देते, अडीच.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9665712380.
गाव?
माळशिरस.
नाव सांगा तुमचं.
मनोज वाघमोडे.
किती म्हणता किंमत? 30,000 रुपये. वेत किती वय? पहिल्या रोज आहे का? दिवस किती बाकी आहेत काय? वेलेलं आहे का? खोंड झालेलं आहे. दूध किती निघते रे काय? 1.5 लिटर एका टायमाला निघतंय. कोणतं गाव मा?
माळशिरस.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9763220577.
नाव?
अण्णा वाघमोडे.
बर. स्वभावाला कशी आहे काय? स्वभावाला धार वगैरे काढताना कशात घातलं तर काय उडी मारत नाही, लात मारत नाही?
चांगला आहे गरीब. हो का काय नाही, काय नाही.
ती कोणाची गाय?
ती कोणातरी विकली ती.
विकलेले आहे. कशी गेली काय?
20,000 दिली.
20,000 विकलेले आहे. मामा काय सांगली किंमत? नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्ते. नवनाथ खांडेकर.
बर. कोणतं गाव?
म्हसवड.
बर. प्रत्येक सांगोला बाजारला येता, चक्कर मारता.
नाही नाही, कधी तर आपलाच.
काय काय तुमचं खरेदी करायला काय आला नेमकं तुम्ही?
म्हस खरेदी करण्यासाठी आलो.
म्हैस खरेदी करा झाली खरेदी मग?
झाली.
झाली. कशी घेतली म्हैस काय?
1,20,000 रुपये.
1,20,000ची. किती म्हणता गायची किंमत?
45.
45. वेत किती वय?
दुसरा येत आहे.
दुसरं वेत आहे. दुधाला
दुधाला एक 2 लिटर आहे.
2-2 लिटर. दिवस किती बाकी आहेत आता?
आता वरचा दिवस राहिले.
4-5 दिवस बाकी आहेत. वळू भरलाय का? कुठला भरला होता? म्हसवडचा. काय त्यांचं नाव?
नाव धोंडप्पू माने.
धोंडप्पा मानेंचा वळू भरला होता. शेवट द्यायची काय होईल?
40.
40 पण द्यायचं. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9980968455.
गाव?
चडचन.
चडचन.
हां,
स्वभावाला कसे आहे काय? काय शांत स्वभावाचे आहे.
एक नंबर आहे.
कितीला घेतली? बरं, कसं आपलं घरी लहान मुलासाठी घेतलेली आहे का दुधासाठी? मामा कितीला घेतली? किती हजार घेतली?
घेतलं 1200.
12,100. वेत किती वय काय?
दुसरं आहे.
दुसरं आहे. दुधाला कसं सांगितलं त्यांनी काय?
दुधाचं सांगितलं आता ते काय म्हणते चहा पुरतं काढतोय आम्ही.
बरं. खाली खाली खोंड आहे.
आपल्या घरी काय खाली खोंड आहे.
बरं. लहान मुलासाठी तुम्ही घेतली घरी दूध खाण्यासाठी.
हा दूध काढण्यासाठी घेतली.
काय नाव आपलं?
हा लाडे, खंडू लाडे, सुपली, पंढरपूर तालुका.
गाव?
किती सांगतात किंमत?
किंमत 35 सांग.
35. वेत किती आहे काय?
यात चौथा आहे.
खाली काय झालंय आता?
कालवड आहे.
कालवड आहे.
हां, आहे दोन दोन चालते.
दुधाला कशी आहे गाय? दोन दोन चालते. स्वभाव कसा आहे गायचा? काय स्वभाव?
हां, स्वभाव चांगला आहे, गरीब आहे.
गरीब आहे. दुधाला वगैरे चांगले आहे.
दिले. हां हां.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव याला वाघमोडे.
मोबाईल.
Mobile number 9922094438.
गाव?
माळशिरस.
माळशिरस. काय म्हणता कालवडीची किंमत?
20.
20,000 रुपये. आता लागवड योग्य आहे का?
एक महिना झाला बघा लावलेले.
लावलेले आहे. ओळख कोण दाखवलाय?
वळू घरचाच आहे आपला.
बरं, कसला आहे?
मग चांगलं आहे. हे काय ते शिंगावणं असले बघा.
काजरी खेदारमधला आहे का?
हां, तसं.
किती म्हणता शेवट द्यायची किंमत?
15पर्यंत सोडू बघा.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 9595858554.
गाव?
पुळूज.
पुळूज. किती म्हणता खिल्लार गायची किंमत?
60,000 रुपये सांग.
60,000 रुपये. वेत किती आहे?
वेत ही तिसरा आहे पोटात.
बरं, दिवस किती बाकी आहेत?
अजून 15 दिवस घेईल.
दुधाला कशी आहे काय?
दुधाला 3-3 लिटर दूध देते. वासरूप अजून 1.5-2 1.5-2 लिटर दूध देते.
बरं, तर वळू कोणता भरलेला आहे काय?
वळू आमच्याच गावातला भरला आहे, काळीबाग म्हणून आहे, त्यांचा वळू भरला आहे.
का बरं, कसला आहे? काझी खेदारमधला आहे का?
नाही नाही, कोसा खेळला.
कोसा खेदारमध्ये आहे.
हां,
बरं, शेवट आता मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय? द्यायची कितीपर्यंत?
मागणी 37-38 हजारापर्यंत झाली.
बरं, सोडायची कुठपर्यंत?
आपली इच्छा आहे की एक 40-45च्या पोरं जावावी.
बरं, स्वभाव एकदम शांत स्वभावाचे आहे.
एकदम शांत, कसं बी कासत बसा तिच्या, काही करा, काय नाही, पायसुद्धा उचलत नाही.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव आहे सागर नारायण पिशे. मोबाईल नंबर आहे 7559251010.
गाव?
माळशिरस.
माळशिरस. काय म्हणता खिल्लार गायची किंमत?
खिलार गायची किंमत सांगितली 52,000.
बरं, वेत किती आहे?
येत ही तिसरा आहे.
किती दिवस बाकी आहेत आता?
हां, आता हे पूर्ण झाले, आज अजूनही 9 दिवस बाकी आहे तिथं.
दिवस किती बाकी आहेत? बरं, दुधाला कसे आहे?
दुधात 2-2 लिटर पाचत पाचत धार काढणे.
बरं, ओळ कोणता भरला होता काय?
वळू हे धनोजी नागणे महोत्सव आहे. आम्ही
बरं, मागणी कुठपर्यंत झाली काय?
मागणी आम्ही सांगतोय 55, पण आता मागणी आली 30-32 पर्यंत.
बरं, मग शेवट सोडायची कुठपर्यंत?
आपली सोळा शेवट 42 सोडून द्यायची.
बरं, एकच आणलेलं आहे काय?
एकच आहे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विठ्ठल सुखदेव शिंदे. ना मोबाईल नंबर आहे 9921476401.
महूद.
महूद, तालुका सांगोला.
हे आपले आहे मामा.
हां, ते.
किती म्हणता किंमत?
नाही तर तीस कोण मला आम्ही घ्यायला आला गाई.